नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत इतिहासाचे अभ्यासक, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठातील प्रोफेसर बालाजी चिरडे सर आहेत. सरदार पटेलांची 150वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने सरदार पटेल आणि भारतातील संस्थानिकांचं विलिनीकरण या विषयावर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर चिरडे सर इतिहासाचे अभ्यासक आहे, त्याच्यामुळं भारतामधले 565 संस्थानिकं जे भारतात विलीन झाली त्यापैकी किती संस्थानिकं हिंदू होती, किती संस्थानिकं मुस्लिम होती, एवढंच नाही तर हैदराबाद संस्थानाबद्दल पंडित नेहरूंची काय भूमिका होती आणि सरदार पटेलांनी पोलीस ॲक्शन करून ते संस्थान भारतात विलीन कसं केलं, ह्या प्रश्नांकडं गांधींचा दृष्टिकोन काय होता पाहण्याचा, सरदारांचा दृष्टिकोन काय होता आणि अलीकडच्या राजकारणामध्ये जसं सरदार हे काही अंशी उजवे होते असं दाखवलं जाते आहे, त्या अनुषंगाने सत्य काय आहे हे ते मुख्य अभ्यासक असल्यामुळे सांगू शकतात. म्हणून आज आपण चिरडे सरांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे. चिरडे सर, सांगा की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये संस्थानिकांचा प्रश्न मुळात काय होता आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपण त्या प्रश्नाकडे कसं दुर्लक्ष केलेलं आहे, VP Menon, Sardar Patel आणि लॉर्ड माउंटबॅटन यांची भूमिका काय राहिलेली आणि भारताच्या संस्थानिकाचा भारत संस्थानिकांचं विलिनीकरण हे सरदार पटेलांनी किती कौशल्याने आणि कसं करून घेतलेलं आहे.
<clears throat> नमस्कार. खरं म्हणजे आपण 2025मध्ये स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर आणि सरदार पटेलांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं बोलत आहोत. <clears throat> संपूर्ण भारतामध्ये सरदार पटेलांची 150वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी झाली. अनेक महाविद्यालयांमधून, विद्यापीठांमधून कार्यक्रम झाले, व्याख्यानं झाली आणि बरीच पुस्तकेसुद्धा प्रकाशित झाली. आणि त्यामुळं <clears throat> सरदार पटेल यांच्या एकूण भूमिकेकडं पाहणं, त्यांच्या योगदानाकडं पाहणं, भारतीय नागरिक म्हणून आपल्या पूर्वजांनी जे काही योगदान दिलेलं आहे त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. महात्मा गांधी असो, पंडित नेहरू असो, सरदार वल्लभभाई पटेल असो, या सगळ्यांनी जे योगदान दिलं ते योगदान आपण समजावून घेण्याची गरज आहे. आज सरदार पटेलांच्या 150व्या त्यांच्या जयंतीच्या वर्षाच्या निमित्तानं त्यांचं योगदान तसं खूप मोठं आहे. स्वातंत्र्याच्या पूर्वी ज्याला आपण स्वातंत्र्य लढा म्हणतो आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे जे त्रिमूर्ती आहेत, गांधी, नेहरू आणि पटेल, या स्वातंत्र्याच्या लढ्याच्या त्रिमूर्तीमधले एक सरदार पटेल होते. खरं म्हणजे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा स्वातंत्र्य लढ्याबद्दल आपल्याकडं खूप मोठं कन्फ्युजन, खूप मोठा गोंधळ उडालेला असतो. त्याच्यामुळं अनेकांना अनेक गोष्टी पटत नाहीत. पण आपण फक्त सरदार पटेलांच्या संस्थानांच्या विलिनीकरणाच्या बाबत काय त्यांची भूमिका होती, एकूण संस्थानांच्या विलिनीकरणाचा प्रश्नच काय होता हे समजावून घेण्याची गरज आहे. आज भारताच्या राज्यांमध्ये 565 संस्थाने कुठे आहेत हे कोणालाही माहिती नाही. एकदम 100% ह्या सगळ्या संस्थानांचं विलिनीकरण झालेलं आहे. एकट्या गुजरातमध्ये 222 संस्थानं होती हे आज सांगून सुद्धा कोणाला पटणार नाही. राजस्थानमध्ये 36च्या जवळपास संस्थानं होती. अशी संस्था महाराष्ट्रामध्ये 16 संस्थानं होती, अजून लोकांना माहिती नाही. फक्त कोल्हापूर सगळ्यांना माहिती आहे. कोल्हापूर, कुरुंदवाड, औंध, सावंतवाडी, जंजिरा, जत अशा अनेक संस्थांनी भारत भरलेला होता. जवळपास 25% भारताचा भूभाग हा संस्थानिकांचा होता. नव्या पिढीला माहिती नाही की 1947च्या अगोदर भारत एक नव्हता, भारत दोन होते. एक भारत होता ब्रिटिश भारत आणि दुसरा होता संस्थानिक भारत. आणि हा संस्थानिक भारत 1857 ते 1947 पर्यंत केवळ याच्यासाठी राहिला की लॉर्ड डलहौसी आणि लॉर्ड कॅनिंग या ईस्ट इंडिया कंपनीच्या दोन गव्हर्नर जनरलांनी जो संस्थानाच्या विलिनीकरणाचा सपाटा चालू केलेला होता त्याला 1857चा उठावामुळं ती प्रक्रिया थांबली आणि ईस्ट इंडिया कंपनीकडून हा देश ब्रिटिश सरकारनं आपल्या हातामध्ये घेतला आणि इंग्लंडच्या राणीनं भारताच्या 565 संस्थानांच्या सोबत एक करार केला आणि त्या करारान्वये सर्वांना अभय देण्यात आलं. जेव्हापर्यंत भारतावर ब्रिटिशांचं सरकार असेल तेव्हापर्यंत ही संस्थानं शिल्लक राहतील असा अभय या 565 संस्थानांना दिलेला असल्यामुळं इंग्रज जेव्हापर्यंत राहणार होते तेव्हापर्यंत संस्थानिक तसेच राहणार होते हे अटळ सत्य होतं, हे अनेकांना माहिती नाही. त्याच्यामुळे भारताचं जे भविष्य आहे म्हणजे 1947चं जे स्वातंत्र्याचं भविष्य आहे हे भविष्य केवळ भारत पाकिस्तान या दोन प्रश्नाशी केंद्रित नव्हतं, तर त्याला तिसरा एक पदर होता, तो होता संस्थानिकांचा.
खरं म्हणजे भारतामध्ये 565 संस्थानं होती, परंतु राजर्षी शाहूसारखं एखादं कोल्हापूर संस्थान किंवा सयाजीराव गायकवाडांचं बडोद्यासारखं संस्थान जर सोडलं तर अन्य कोणतीही संस्थानं आपल्या लक्षात राहत नाहीत. याचं कारण ते व्यक्तिकेंद्री संस्थानं होती आणि आपल्या वैयक्तिक ऐश व आराम याच्या पलीकडे ते काही पाहत नव्हते आणि त्याच्यामुळं ही संस्थानं कोणाच्याही लक्षात नाही. भारतीय नागरिकांना हे पण समजावून घेण्याची गरज आहे की 1947 असं अचानक आलेलं नाही, तर त्याच्यासाठी काही संवैधानिक विकास झालेला आहे, कायदे झालेले आहेत. 1909चा कायदा, 1919चा कायदा, 1935चा कायदा, त्याच्यानंतर आलेल्या निवडणुका, मग भारतामध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुका, क्रिप्स मिशन, कॅबिनेट मिशन, ह्या सगळ्या गोष्टी समजावून घेणं गरजेचं आहे. आणि भारताचं जे काही राजकीय भवितव्य आहे त्या राजकीय भवितव्यामध्ये संस्थानिकांचं भवितव्य काय हा प्रश्न सातत्यानं विचारला गेला. आणि 1937मध्ये भारतामध्ये फैजपूर अधिवेशन झालं काँग्रेसचं आणि महात्मा गांधींनी काँग्रेसला संस्थानिक भारतामध्ये लक्ष घालायला सांगितलं आणि त्याच्यामुळं <clears throat> संस्थानिकांचे स्वातंत्र्य लढे उभे राहिले. प्रिन्स ऑफ चेंबर्स नरेश मंडळ हे 1921मध्ये स्थापन झालं, तर त्याच्यानंतर कितीतरी वर्षांनी स्टेट काँग्रेसची पण निर्मिती झाली. पण भारताच्या भविष्याचा प्रश्न खरा निर्माण झाला तो दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर. दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर इंग्लंडमध्ये निवडणुका झाल्या, चर्चिलला लोकांनी घरी बसवलं, क्लेमेंट ॲटली पंतप्रधान झाले आणि क्लेमेंट ॲटलीनी कुठल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर भारतामधून परत येण्याचा निर्णय घेतला. आणि ह्या सगळ्या निर्णयामध्ये 2-3 जून 1947ला पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये 15 ऑगस्ट 1947ला इंग्लंड भारतामधून निघून जाणार, पाकिस्तान नावाचं नवं राष्ट्र निर्माण होणार ही गोष्ट निश्चित झाली. आणि त्यानंतर या संस्थानिकांचं काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला. <clears throat> आता ही जी 565 संस्थानं आहेत या संस्थानांना इंग्लंडच्या राणीचा व्हाईसरायच्या माध्यमातून अभयदान मिळालेलं होतं. आता त्यांचं काय करायचं याला म्हणतो आपण पॅरामाऊंटसी, म्हणजे सर्वाधिकार. ह्या 565 संस्थानिकांवरचा जो सर्वाधिकार आहे त्या सर्वाधिकाराचं काय करायचं?
म्हणजे या 565 संस्थानिकांना असं वाटत होतं की 1857च्या अगोदरची स्थिती आपल्याला भेटेल, म्हणजे आम्ही पूर्णतः स्वतंत्र होऊ असं त्यांना वाटत होतं. अशा परिस्थितीमध्ये फाळणी स्वीकारल्यानंतर 565 संस्थानांचं जे सर्वाधिकार आहे त्या सर्वाधिकारांचं सत्तांतर, सर्वाधिकाराचं ट्रान्सफर भारताकडे करावं अशी विनंती काँग्रेसने केली, गांधी, नेहरू, पटेल यांनी केली. परंतु इंग्रजांनी सांगितलं की अशा पद्धतीनं पॅरामाऊंटसी म्हणजे सर्वाधिकाराचं ट्रान्सफर करता येणं शक्य नाही, ते आम्हाला संपवावं लागेल. म्हणून त्यांनी हा सर्वाधिकार संपुष्टात आणला. ही गोष्ट अनेकांना माहिती नाही. जरी हे सर्वाधिकार संपुष्टात आले तरी सरदार पटेलांनी लॉर्ड माउंटबॅटन यांना सांगितलेलं होतं, जर तुम्ही 565 संस्थानांचं जर सर्वाधिकाराचं ट्रान्सफर करू शकत नसाल तर ते भारतामध्ये विलीन होण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. 565 संस्थानिकांच्या विलिनीकरण करण्यामध्ये लॉर्ड माउंटबॅटन यांनी जे योगदान दिलं हे अत्यंत ऐतिहासिक होतं, हे अनेकांना माहिती नाही. लॉर्ड माउंटबॅटन यांनी सांगितलं की दोन गोष्टीची मला तुम्ही खात्री द्या. एक तर संस्थानिकांना अटक होणार नाही याची खात्री द्या, दुसरं संस्थानिकांचा सन्मान राखला जाईल याची खात्री द्या. या दोन्हीचीही खात्री जेव्हा सरदार पटेलांनी दिली तेव्हा माउंट बॅटननी त्याला होकार दिला, पण सांगितलं की मला एवढे संस्थानांचं विलिनीकरण करता येणार नाही. त्याला बास्केट ऑफ ॲपल्स असं त्यांनी म्हटलेलं आहे की एक डझन संस्थानं मला तुम्ही सोडा, एक डझन कदाचित मी करू शकणार नाही. तेव्हा नेहरूंनी सांगितलं की एक डझन ही संख्या खूप होते, तुम्ही अर्धा डझन घ्या. तेव्हा माउंट बॅटननी त्याचा स्वीकार केला आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, अर्धा डझनची मला तुम्ही सवलत दिलेली आहे, म्हणजे 6 संस्थानं विलीन ते करू शकणार नव्हते. तशाच पद्धतीनं ही सगळी प्रक्रिया झाली. 15 ऑगस्ट 1947ला 565 संस्था, 15 ऑगस्ट 1947ला 565 पैकी 559 संस्थानांचं विलिनीकरण कसं झालं याची एक मोठी रोचक कहाणी आहे. विस्तारानं आपण याच्याबद्दल खूप बोलू शकतो, पण थोडक्यामध्ये आपल्याला हे सांगावं लागेल की पंडित नेहरू सगळ्या संस्थानिकांकडे त्यांचा बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो अत्यंत कडक होता, कधी कधी तुसडा होता. त्याच्यामुळं संस्थानिकांशी लोकप्रतिनिधींनी बोलणं हा लोकप्रतिनिधीचा अपमान आहे असं पंडित नेहरूंना वाटायचं आणि त्याच्यामुळे संस्थानिकांशी प्रेमानं, मायेनं, दयेनं, वास्तविक परिस्थितीला लक्षात ठेवून अनेक शतकानुशतकं राज्य करणाऱ्या संस्थानिकांना एका फटक्यामध्ये त्यांना सत्तेवरून खाली उतरवणं याच्यासाठी जी एक मुत्सद्देगिरी लागते ती मुत्सद्देगिरी माउंट बॅटन यांना सरदार पटेल यांच्यामध्ये दिसली आणि त्याच्यामुळं हे जे खातं आहे, संस्थानिक खातं एक नव्यानं तयार करण्यात आलं 5 जुलै 1947ला. खरं म्हणजे माउंट बॅटनला अगोदर असं वाटत होतं की फक्त भारताचं विभाजन किंवा हिंदू मुस्लिम प्रश्न हाच भारताचा मुख्य प्रश्न आहे, संस्थानिकांचा प्रश्न आहे किंवा असू शकतो, तो एवढा गंभीर असू शकतो हे त्यांना माहिती नव्हतं. आणि म्हणून 5 जून रोजी हे खातं तयार करण्यात आलं. VP Menon हे सरदार पटेल यांचे सहाय्यक झाले. माउंट बॅटन, सरदार पटेल, VP Menon या तिघांनी मिळून 565 संस्थानांच्या विलिनीकरणाची प्रक्रिया सुरू केली. त्याच्यासाठी ही सगळी विलिनीकरणाची प्रक्रिया 3 टप्प्यामध्ये झालेली आहे. पहिलं ॲक्सेशन, दुसरं मर्जर आणि तिसरं इंटिग्रेशन. याच्यासाठी एक विलिनीनामा तयार करण्यात आला. विलीननामा तयार करण्यात आला, त्याला म्हणतात इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन. जेव्हा 3 जूनच्या नंतर भारताच्या फाळणीचा निर्णय झाला तेव्हा 565 संस्थानांना सरदार पटेलांनी विलीननाम्याच्या माध्यमातून हे सांगितलं की आपण केवळ 3 विषयासाठी भारतामध्ये विलीन होणार आहोत. त्यामधलं पहिलं आहे संरक्षण, दुसरं आहे परराष्ट्र धोरण आणि तिसरं आहे दळणवळण. या तीनही बाबतीमध्ये संस्थानिकांचं काही नुकसान नव्हतं, उलट ती जबाबदारी भारतावर आलेली होती आणि त्याच्यामुळं सर्व संस्थानिकांना अत्यंत प्रेमानं सरदार पटेलांनी सांगितलं की यामध्ये आम्हाला या 3 विषयाच्या शिवाय काहीही नको, तुम्ही फक्त हे 3 विषय आमच्याकडे द्या.
आणि विलीननाम्यावर सही करा ही विनंती त्यांनी केली. त्याच्यासाठी 22 जुलै 1947ला मुंबईमध्ये एक बैठक बोलावण्यात आली आणि ह्या बैठकीमध्ये VP Menon, Lord Mountbatten आणि सरदार पटेल हे क्रमानं संस्थानिकांशी बोलत होते, समजावून सांगत होते आपला देश किती जुना आहे आणि आपल्याला या विलीननाम्याचे काय फायदे आहेत, झालं नाही तर काय नुकसान होणार आहे, अशा अनेक गोष्टी पटवून देत होते. हीच प्रक्रिया 29 जुलै रोजी दिल्लीमध्ये करण्यात आली आणि ही प्रक्रिया केल्यानंतर अनेकांना असं वाटलं की आपली पारंपरिक शतकानुशतकांची ही जी सत्ता आहे ही सत्ता आता आपण भारताच्या ताब्यामध्ये देत आहोत. त्यामध्ये काही राजे हे धाय मोकलून रडत होते, काही राजे तर आपल्या घरी कोणीतरी मेलेला आहे, निधन झालेलं आहे अशा पद्धतीनं शोक व्यक्त करत होते. एक राजा तर आपल्या संस्थानाला परत जाता जाताच रस्त्यामध्येच एका पुलावर थांबून नदीमध्ये उडी मारून आपला जीव त्यांनी दिला. अशा अनेक घटना घडल्या. पण 15 ऑगस्ट 1947 रोजी भारतातील खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व संस्थानं विलीन झाली. 5 संस्थान फक्त विलीन झाली नाहीत. जम्मू काश्मीर, हैदराबाद, जुनागड आणि त्यातले दोन दोन छोटे राज्य होते, मेंगरोल आणि मानवदर. आता दुसरा टप्पा जाणून घेण्याच्या अगोदर आपण हे 5 संस्थानांचं पुढे काय झालं हे समजावून घेणं गरजेचं आहे. सरदार पटेलांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. फाळणीचा एक नियम होता, फाळणीचा महत्त्वाचा नियम असा होता की भारताच्या अंतर्गत किंवा पाकिस्तानच्या अंतर्गत जर एखादं संस्थान असेल तर त्याच्यामध्ये कोणत्या धर्माचे लोक आहेत हे न पाहता ते संस्थान तिथंच राहणार होतं. पण भारताच्या सीमेवर जर एखादं संस्थान असेल तर ते संस्थान म्हणजे महत्त्वाचं काय आहे, तर फाळणीच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जनता ही महत्त्वाची आहे. जनतेला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे संस्थानिक जर ब्रिटिश प्रांत राहिलं असतं तर काय निर्णय जनतेने घेतला असता, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून जम्मू काश्मीर सारखा प्रांत भारताच्या सीमेवर होता, तिथं मुस्लिमांची बहुसंख्या होती, म्हणून फाळणीच्या नियमाप्रमाणे ती पाकिस्तानमध्ये जावं असं गांधी, पटेल, नेहरू, माउंटबॅटन चौघांनाही वाटत होतं. जम्मू पंजाबच्या जशा पद्धतीनं विभाजन झालं, पंजाबचे दोन पंजाब झाले, एक मुस्लिम बहुल पंजाब पाकिस्तानमध्ये गेला आणि शीख व हिंदू बहुल पंजाब भारतामध्ये आला. तसं जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा काश्मीरचे बहुसंख्याक मुसलमान असल्यामुळे तो भाग पाकिस्तानमध्ये आणि लद्दाख आणि जम्मू हे फाळणीच्या नंतर फाळणीच्या तत्वाप्रमाणे ते भारतामध्ये यावं, अशा पद्धतीचं विभाजन व्हावं असं या सगळ्या वरिष्ठ लोकांना वाटत होतं. परंतु तिथं महाराजा हरिसिंग असल्यामुळं आणि त्यांना भारतामध्ये यायचं असल्यामुळं, पण फाळणीच्या तत्वामध्ये ते बसत नसल्यामुळं गांधी, पटेल, नेहरू, माउंटबॅटन चार त्या काळातल्या दिग्गज व्यक्तींनी चार वेळा जाऊन महाराजा हरिसिंगला हे समजावून सांगितलं की तुम्ही पाकिस्तानमध्ये जा. परंतु ह्या सगळ्या गोष्टी झाल्या नाहीत आणि 21 ऑक्टोबर 1947 रोजी घुसखोरांनी आक्रमण केलं आणि त्यानंतर तात्पुरत्या विलिनीकरणाची प्रक्रिया त्याच्यामध्ये सुरू झाली आणि महाराजा हरिसिंगला या अटीवर देण्यात आलं, या अटीवर मदत करण्यात आली की आम्ही सार्वमत घेऊ जम्मू काश्मीरमध्ये आणि त्यानंतर काश्मीरच्या विलिनीकरणाचा प्रश्न आम्ही मिटवू. त्यानंतर <clears throat> सार्वमत घेण्यात आलं नाही. याचं कारण महात्मा गांधीची हत्या 30 जानेवारी 1948 रोजी झाली आणि त्यानंतर अमेरिकेची गुप्तचर संस्था CIAनं असा रिपोर्ट दिला की जर आता तुम्ही तिथं सार्वमत घेतलात तर काश्मीरचे लोक हे पाकिस्तानला मान्यता देतील आणि पाकिस्तानला मान्यता दिली तर भारतामध्ये जे हिंदूंचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर कत्तली होत होत्या त्या कत्तली पुन्हा सुरू होतील आणि भारतामध्ये प्रचंड मोठ्या दंगली उसळतील, अशी सूचना, अशा प्रकारची माहिती पंडित नेहरूंकडं असल्यामुळं भारतातल्या मुसलमानांना वाचवण्यासाठी त्यांनी सार्वमत घेतलं नाही. ही बाब कधीतरी भारतानं समजावून घेण्याची गरज आहे. शेवटी भारतामध्ये राज्यघटना पूर्ण होण्याच्या अगोदर संस्थानांचं प्रतिनिधित्व असणं अत्यंत गरजेचं असल्यामुळे तात्पुरतं कलम 371 टाकण्यात आलं आणि ते कलम 2019मध्ये नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये ते काढण्यात आलं आणि अशा पद्धतीनं ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. हैदराबाद हे दुसरं संस्थान होतं जे 1 कोटी 60 लाख लोकसंख्येचं होतं. युरोपमधल्या अनेक देशांपेक्षा ते मोठं होतं. त्यांना भारतामध्ये फुटून आझाद हैदराबाद करायचं होतं, स्वतंत्र हैदराबाद करायचं होतं. त्यासाठीची सगळी तयारी सातवा निजाम मीर उस्मान अली खान बहादूर यांनी केलेली होती. आणि असं असताना भारतामध्ये सातत्यानं काहीतरी वार्तालाप करत करत त्यांनी प्रयत्न केले होते भारताला परत एकदा वाटाघाटीच्या माध्यमातून त्यांना <clears throat> झुलवत ठेवण्याची प्रक्रिया त्यांनी केलेली होती. आणि सातवा निजाम मीर उस्मान अली खान बहादूर हा अत्यंत पाताळयंत्री व्यक्ती होता आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हैदराबादमध्ये धर्मांतराची प्रक्रिया सुरू केली. इत्तेहादुल मुसलमीन नावाची संघटना स्थापन केली. कासिम रजवीच्या माध्यमातून गावामधील मराठवाड्यामधील आणि हैदराबाद संस्थानामधील वातावरण अत्यंत कलुषित करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अत्यंत जातीवादी अशा पद्धतीची भूमिका मीर उस्मान अली खान बहादूर यांनी घेतली. पण <clears throat> Hyderabad संस्थानामध्ये स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदराव पानसरे यांचं तर 21 ऑक्टोबर 1946मध्ये त्यांचा खून अर्जापूर या ठिकाणी करण्यात आला. हैदराबाद संस्थानांचं विलिनीकरण ही एक जटिल प्रक्रिया होती, परंतु सरदार पटेलांनी सांगितलं की आम्ही या बाबतीमध्ये काहीही करू शकत नाहीत, आम्ही जून 1948च्या नंतरच काहीतरी प्रक्रिया करू आणि तोपर्यंत तुम्हाला धैर्य धरायला पाहिजे असं सूचना त्यांनी दिली. आणि त्यानंतर आपण पाहतो की 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर 1948 या 5 दिवसाच्या काळामध्ये त्यांनी ऑपरेशन पोलो नावाची एक पोलीस ॲक्शन घेतली आणि हैदराबाद विलीन करण्यात आला. आणि त्यानंतर तिसरं जे राज्य होतं ते म्हणजे संस्थान होतं ते होतं जुनागड. जुनागड तसं हिंदू बहुसंख्याक संस्थान होतं, परंतु त्याचे संस्थानिक जे होते ते मुस्लिम होते आणि ते पाकिस्तानमध्ये कागदोपत्री आपला विलीननामा त्यांनी पाकिस्तानला दिलेला होता आणि पाकिस्तानमध्ये हे राज्य विलीन झालं. पण आपण आता पाहिल्याप्रमाणे विभाजनाचा जो सिद्धांत होता, विभाजनाचं जे तत्व होतं, त्यामध्ये जर भारत पाकिस्तानवर एखादं संस्थान असेल तर त्यामध्ये बहुसंख्याक लोक कोण आहेत हे पाहणं गरजेचं होतं आणि बहुसंख्याक तिथं हिंदू असल्यामुळं हे संस्थान भारतामध्ये विलीन होणं क्रमप्राप्त होतं, परंतु कागदोपत्री ते पाकिस्तानमध्ये विलीन झालेलं. त्यामुळं सार्वमताचा पर्याय दुसरा शिल्लक होता आणि सरदार पटेलांनी लष्कराच्या मदतीनं जुनागड आपल्या अगोदर ताब्यात घेतलं. त्यानंतर जानेवारी 1948मध्ये तिथं सार्वमत घेतलं. 99.95% इथं सार्वमत भारताच्या बाजूनं आलं आणि जुनागडचा प्रश्नसुद्धा मिटला. मेंगरोल, मानवदर हे छोटे छोटे संस्थान होते, त्यामुळे त्याचा काही महत्त्वाचा प्रश्न नव्हता.
आता एक दुसरी प्रक्रिया सुरू झाली. एक टप्पा सुरू झाला, एक टप्पा पूर्ण झाला, तो म्हणजे इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन. ॲक्सेशन पूर्ण झालं, आता मर्जर. आता जून 1948ला माउंट बॅटन इंग्लंडला गेले. आतापर्यंत संस्थानिकांना फक्त तीनच विषयापुरतं विलिनीकरण करून घेतलेलं होतं. राज्यघटना निर्माण होण्याची प्रक्रिया पुढे गेलेली होती. राज्यघटना आता पूर्ण बनत आलेली होती. त्यामुळे ही राज्यघटना बनण्याच्या अगोदर संस्थानांचं विलिनीकरण पूर्णतः होणं गरजेचं होतं आणि त्याच्यामुळं इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनला बाजूला ठेवून एक इन्स्ट्रुमेंट ऑफ मर्जर बनवण्यात आलं. अगोदर परराष्ट्र धोरण, संरक्षण आणि दळणवळण तीनच विषयापुरतं विलिनीकरण झालेलं होतं. आता पूर्णतः विलिनीकरण करण्याची प्रक्रिया सरदार पटेलांनी सुरू केली. यासाठी अनेक संस्थानिकांना त्यांना विरोध करावा लागत होता किंवा करणं आवश्यक होतं. अचानक त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे विलीन करायचं असेल तर त्यांची थोडं मर्जी राखावी लागेल, हेही त्यांनी ध्यानात घेतलेलं होतं. त्यामुळं त्यांना प्रेमानं सांगून की तुम्हाला एक इमारत मिळेल, तुमचा एक राजमहाल मिळेल, तुम्हाला संपत्ती मिळेल, तुम्हाला दरवर्षी काही ठराविक रक्कम मिळेल, या पद्धतीची व्यवस्था करून त्यांनी संस्थानांच्या मर्जरची प्रक्रिया सुरू केली आणि अशा पद्धतीनं सर्व संस्थानांचं मर्जर करून घेतलं. सर्व संस्थानिकांचे सर्व अधिकार विलिनीकरणाच्या, राज्यघटना पूर्ण होण्याच्या अगोदर ही प्रक्रिया पूर्ण केली आणि त्यानंतर वेगवेगळ्या 565 संस्थानांना त्यांचा अगोदर ग्रुप बनवण्यात आले, त्यांचे गट बनवण्यात आले आणि त्यानंतर त्यांचे प्रांत बनवण्यात आले आणि अशा पद्धतीनं 565 संस्थानांचं पूर्ण विलिनीकरण करण्यात आलं. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट होती. पण ही होण्याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट काय झाली, एक महत्त्वाची गोष्ट कोणती होती, तर भारत हा सांस्कृतिकदृष्ट्या एकच असल्या कारणामुळं हे विलिनीकरण शक्य झालं. जर भारत सांस्कृतिकदृष्ट्या एक नसता तर हे विलिनीकरण शक्य नसतं. जर भारतामध्ये मुसलमानांची संख्या जास्त असती किंवा जे पाकिस्तानचं झालं तिथं तसं का झालं, तर लोकसंख्या बदलली आणि त्याच्यामुळं हे झालं. तर भारतामध्ये सुद्धा हे विलिनीकरण शक्य झालं कारण सांस्कृतिकदृष्ट्या भारत एक झाला. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भारताचं विभाजन झालं, त्यामुळं संस्थानांचं विलिनीकरण होऊ शकलं. जर भारताचं विभाजनच झालं नसतं तर भारताच्या संस्थानांचं विलिनीकरणही शक्य नव्हतं, कारण बॅरिस्टर मोहम्मद अली जिना 565 संस्थान स्वतंत्र राहतील याच्यासाठी ते आग्रही होते आणि त्याच्यामुळे हे विलिनीकरण शक्य नव्हतं.
म्हणजे 565 संस्थानांच्या विलिनीकरणामागे भारताची फाळणी हे एक महत्त्वाचं कारण होतं. सांस्कृतिकदृष्ट्या भारत एक असणं हे दुसरं कारण होतं. तर अत्यंत शिताफीने, अत्यंत चातुर्याने 565 संस्थानांना विश्वासात घेऊन हे संस्थान विलिनीकरणाची प्रक्रिया सरदार पटेल यांनी केली आणि त्याच्यामुळं आधुनिक भारताचे निर्माते आपण ज्यांना म्हणतो ते सरदार पटेल यांची 150वी जयंती आपण साजरी करत आहोत. या निमित्तानं त्यांनी केलेल्या कार्याचा सातत्यानं आढावा घेत राहणं आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.